शिवक्रांती टीव्ही न्यूज, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. शिवक्रांती टीव्ही दिनबंधू न्यूज. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. महात्मा फुले साहित्य आणि चळवळ. महात्मा फुले जडणघडण. धर्मोपदेशकाकडे मुले सांभाळण्याची नोकरी धरली होती. त्यामुळे ख्रिस्ती धर्मोपदेशकांच्या समर्पित जीवनाचं त्यांना अगदी जवळून दर्शन घडलं. त्यांच्या कार्यक्षमतेचा व सेवावृत्तीचा त्यांच्या मनावर खोलवर ठसा उमटला होता. ज्योतिराव हे एक वर्षाचे होण्यापूर्वीच त्यांची आई कालवश झाली होती. तेव्हापासून सगुणाबाईनं पोटच्या पोराप्रमाणे त्यांचा सांभाळ केला होता. त्यांनी केवळ त्यांच्या आरोग्याची काळजी घेतली असे नाही, तर त्यांच्या मनावर त्यांनी मानवता धर्माचे संस्कार केले. गोरगरिबांची सेवा हीच ईश्वराची उपासना हे तत्त्व त्यांना पटवून दिले. आपल्या ज्योतिबानं ख्रिस्ती फादरांसारखे व्हावे आणि त्यांच्या हातून गोरगरीब व महार मांग समाजाची सेवा व्हावी अशी सगुणाबाईंची मनोमन इच्छा होती. ज्योतिरावांच्या जडणघडणीतील त्यांचा हा कार्यभाग निःसंशय गौरवास्पद आहे. स्कॉटिश मिशनच्या शाळेत गेल्यावर ज्योतिरावांच्या धर्मचिंतनाला खरोखर प्रारंभ झाला. एकेश्वरवाद हे येशू ख्रिस्तांच्या शिकवणीचं एक प्रमुख अंग आहे. त्यामुळे साहजिकच ख्रिस्ती धर्मोपदेशकांच्या प्रचार मोहिमेचा तो केंद्रबिंदू बनला. या चराचर सृष्टीचा जनक जो परमेश्वर, तो एकच एक अद्वितीय आहे आणि तोच काय, तो अनादिसिद्ध आहे. त्यानेच आपल्या अमोघ शब्दशक्तीने शून्यातून ही जड व सजीव सृष्टी निर्माण केली आहे. त्याने न निर्मिलेले असे या जगात काही नाही. मात्र या समग्र सृष्टीत एक जिन्सीपणा नाही. मनुष्येतर सृष्टी व मनुष्ययोनी यांच्या घडणीत मूलभूत फरक आहे. ईश्वराचे सर्वकालीन अस्तित्व आणि त्याचे अगाध कर्तृत्व यांची जाणीव फक्त माणसालाच होऊ शकते. ईश्वर हा निष्कलंक व सर्वार्थानं परिपूर्ण आहे. सृष्टी आणि सृष्टिकर्ता ही तत्त्वतः अभिन्न आहेत असं प्रतिपादन करणारे अद्वैतम हे चुकीचे आहे. तसेच जीव हा परमेश्वराचा अंश आहे हा सिद्धांतही त्याला सत्याला धरून नाही. असं असलं तरी ईश्वरावर प्रेम करण्याचा, त्याची मनोभावे सेवा करण्याचा अधिकार फक्त मनुष्यमात्राला आहे. तेव्हा त्याचा यथोचित वापर करण्याची नैतिक जबाबदारी अर्थातच त्याच्यावर येऊन पडते. सगळी लहान थोर ही ईश्वराची लेकरे आहेत. तेव्हा सर्व स्त्री-पुरुषांनी एकमेकांशी बहीण-भावाच्या नात्याने वागले पाहिजे. ईश्वराचे पितृत्व आणि